आज आपल्यासोबत अशी व्यक्ती आहे ज्यांनी BHS, DMER, CHO आणि RRB सारख्या एक्झाम क्लिअर करून आपल्यासमोर प्रेरणेचे एक महामेरू उभे केलेले आहे.
माझं नाव Kushal Baisare. मम्मीची तब्येत खराब झाली, मग म्हणजे आमचं सांभाळ करणारं कोणीच नव्हते, तर त्यामुळे इन्कम सोर्स नव्हतं. पप्पा शेतकरी होते आणि शेतमजुरी सुद्धा करायचे. जवळपास मी पहिल्या दुसऱ्या वर्गापासूनच शेतात जायचो, कारण की रूम करून तर मी राहू शकत नव्हतो. हॉस्टेलला नंबर लागत नव्हता. प्रत्येकाची <laughs> परिस्थिती नसते ना, तर त्याच्यामुळे मी ट्युशन घेऊ शकलो नाही.
म्हणजे तुम्हाला हवं त्या दर्जाचं शिक्षण मिळालं नाही, ट्युशन वगैरे नव्हत्या, तरी तुम्ही जे केलं आहे ते स्वतःच्या जिद्दीवर आणि स्वतःच्या मेहनतीवर केलेलं आहे.
नव्हतं. मला इंग्लिश जमत नव्हती. ते म्हणतात ना, प्रयत्नार्थी परमेश्वर असतो.
इंग्लिश जमत परमेश्वर. बरोबर आहे.
तर तसेच पद्धतीनं मग हळूहळू हळू सवय झाली.
बरोबर आहे.
तर माझ्या गावाला नेटवर्क नव्हतं, तर एक बांबू घेतलं आणि तो बांबू एक जिओचा वायफाय येतो.
जिओचं वायफाय, हा, बरोबर आहे.
ते एक पिशवीमध्ये बांधायचो आणि ते बांबूला लटकवायचो. मग त्याच्यातून नेटवर्क यायचं आणि ते वायफाय कनेक्ट करून मग मी काय म्हणते CHOचा अभ्यास केला.